बर्थडे पण करणार.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वांना क्रांतिकारी प्रेमपूर्वक जय भीम. आगमन झालेलं आहे, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
टाळ्या टाळ्या टाळ्या
दादा या.
टाळ्या टाळ्या.
अ, कुणाल दादा आणि आनंद दादा बद्दल सांगायचं म्हणजे आपल्या रात्रंदिवसांसाठी आपल्या पूर्ण कोणालाही काही गरज पडली किंवा कसलाही मदतीचं काय गोष्ट असेल तर कधीही चोवीस तास आपल्या सेवेसाठी कुणाल दादा किंवा आनंद दादा अवेलेबल असतात. तसेच आपले सुभाष ठाकूर हे पण उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचेही धन्यवाद. दादा आणि कुणाल दादाबद्दल आणि आनंद फुलोरांबद्दल सांगायचं म्हणजे की कार्यक्रमाचं त्यांनी खूप उत्स्फूर्तपणे आपल्याला साथ दिली आणि त्यांनी सांगितलं की कार्यक्रम करा, काय असेल मला सांगा. त्यामुळे आपण हा जो काय आज उत्साहाचा जो आपण कार्यक्रम करत आहोत त्याचा खूप मोठं श्रेय श्रेय जे आहे ते आपला आनंददादा आणि आनंद फुलोरे दादा या दोघांना आहे. त्याबद्दल सर्वांनी परत एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. आता आपण पहिल्यांदा जे आपले महामानव आहेत त्यांचा आपण पुष्पगुच्छ हे करून आपण त्यांना हे करूया. कोणी येणार आहे? एक मिनिट. जगाला शांततेचा मार्ग देणारे महाकारुणिक
हा हा
तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजा शिवछत्रपती संभाजी महाराज, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले, जिजाऊ आणि थोर महापुरुषांना मी अभिवादन करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाच्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुरुवात करूया. तरी मी आनंददादा आणि कुणालदादा या दोघांनाही आणि सुभाष यांना तिघांनाही मी विनंती करतो की पहिले आपण छत्र महामानव गौतम बुद्ध यांना आपण पुष्पगुच्छ अर्पण करावं. कुणाल दादा.
बुद्धां नमामि, धम्मां नमामि, संघां नमामि. तसेच जीवन जसं आपलं प्रकाशमान अंधकारणातून प्रज्वलित झालं त्याप्रमाणे आपले मेणबत्ती प्रज्वलित कुणाल दादा, आनंद दादा आणि सुभाष ठाकूर दादा हे करतील. महाराजांना जी प्रतिमा हे करतील हे सुभाष दादा करतील. बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आनंददादा बाबासाहेबांना पुष्प हे करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तसेच आपला मेणबत्ती प्रज्वलित केली ना, परत घेतली का? तसेच सूर्यवंशी साहेब तुम्ही पुष्प जे काही आहे ते अर्पण करतील.
त्याला हे बाय, मम्मी तुझा व्हिडिओ काढते ना. बघा बघा, लवकर या म्हणा सगळे लोक दिसते नाही. हात करा, दिसले पाहिजे सगळे. कोण कोण होत?
तसेच
मी एकेकाला शोधून काढीन कोण कोण.
आपले लाडके समाजसेवक आनंददादा यांचा जो काही सत्कार आहे ते आपले दुपटे साहेब करतील. दोघं मिळून दोघं मिळून करा.
नका हो, मार मार मारलं फाशी मार.
हे म्हणा म्हणा बघ, हे बघ. माझा फोन बघ, भंगारला दिलं तर बरं होते. भंगारला द्या का भंगारला? होय, आपला फोन भंगारला द्या का?
तो पण म्हणून नको आहे का ना, तो पण म्हणून नको नको.
कुणाल दादांचा सत्कार कांबळे साहेब करतील.
या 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 म्हणजे
सुभाष ठाकरेंचा सत्कार लोखंडे साहेब करतील.
बस बस आमच्याजवळ. हो विनया, तुम्ही ज्यांना सांगू.
सूर्यवंशीचा सत्कार साहेब करतील. आजच्या कार्यक्रमाचे जे मेन वक्ते जे आहेत, आपण ज्यांना कल्याणहून बोलवलंय ते आपले आर आर कसबे साहेब यांचा जो सत्कार आहे, आपले किशोर काकडे, सकपाळ, जे कोणी आपले इथे अवेलेबल असतील सर्व मिळून यायचं आहे पुढे, जे असतील सगळे या पुढे त्यांचा सत्कार करायचा आहे. वानखेडे साहेब, कांबळे साहेब, जे काय असतील सगळ्यांनी नावं घेणं शक्य नाही आहे. एक लकी ड्रॉ आपण काढतोय एक दहा मिनिटामध्ये, तर पटकन आपले आपले नावं द्यायचे आहेत. जे उपस्थित असतील त्यांचेच फक्त नाव घ्यायचे. या एक त्यांना
नाही नाही, जेवढे अवेलेबल आहेत ना तेवढे फटाफट.
त्यांना त्यांना एक कसबे साहेब यांना पुष्पगुच्छ द्यायचे आहे.
हा. आज आपण सारे मिळून या पवित्र स्थळी धम्मचक्रम प्रवर्तन दिन साजरा करण्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसोबत धम्म बौद्ध धम्माची जी काही दीक्षा दिली होती, त्यात नवे पर्व जे काही सुरू झालं होतं ते या पवित्र क्षणाला स्मरून आज आपण सर्वजण आलात, त्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. कार्यक्रमाला सुरुवात करताना मी थोडक्यात एक सांगत आहे की कार्यक्रमाला पहिल्यांदा वंदना होईल, त्यानंतर जे कोणी वक्ते बोलणार असतील पाच ते दहा मिनिटासाठी ते बोलतील, त्याच्यानंतर आपले आर आर कसबे हे आपले अर्धा एक तास यांचे जे काय मत आहे ते आपल्याला पुढे हे करतील. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल, खीर देऊन सगळ्यांची सांगता होईल.
दादा.
तरी मी माईक आर आर कसबे गुरुजी यांच्याकडे देत आहे. तुम्ही घेताय, ठीक आहे.
काका,
दुपटे साहेब हे करतील, त्याच्या पुढे आर आर कसबे गुरुजी हे पूर्ण सूत्रसंचालन वगैरे कार्यक्रमाचं पूर्ण हे करतील.
काका, ओ काका.
उपस्थित सर्व धम्मबांधव, या खोनी माढामधले प्रतिष्ठित नागरिक, तसंच या एकोणसत्तराव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त या ठिकाणी आज आपणाला उपस्थित असणारे लाभलेले कसबे साहेब पाहुणे यांचं, याचबरोबर या खोनीमाडामध्ये ज्यांचं अगत्यानं या ठिकाणी नेहमी स्वागत असतं आणि प्रत्येक कार्यामध्ये हरारीनं सहभाग घेतला जातो अशा पद्धतीचे असणारे आमचे कुणालदादा, त्याचबरोबर फुलारे साहेब, त्याचबरोबर ठाकरे साहेब, या सर्वांची या ठिकाणी प्रार्थनीय उपस्थिती झालेली आहे. त्याबद्दल या संपूर्ण या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या कार्यक्रमाचे असणारे प्रमुख यांच्यातर्फे मी कुणालदादांचं, फुलारे साहेबांचं, त्याचबरोबर असणारे ठाकरे साहेबांचं, त्याचबरोबर असणारे सुरेश साहेबांचं आणि इथे कार्यक्रमाला प्रमुख असणारे आमच्या कसबे साहेबांचं, या सर्वांचं मी एक जोरदार पद्धतीनं तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
इकडे ए वरती धरा की.
धन्यवाद. जगाला बदलण्याचा मार्ग ज्यांनी दिला, महाकारुणी विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रेरणेनं जगातल्या संपूर्ण ग्रंथांचा अभ्यास करून, सर्व धर्मांचा अभ्यास करून ज्यांनी सहा लाख अनुयायांच्या समेत सगळ्यांना ही धम्माची दीक्षा देऊन आजचा हा गौरव दिन तुमच्या आमच्या संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्साहाला या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व पाहुणे वर्गांचं, उपस्थित असणाऱ्या धर्म धम्मबांधवांचं आणि त्याचबरोबर मगाचपासून अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाला शोभा आणणाऱ्या, निवेदन करणाऱ्या, त्याचबरोबर या ठिकाणी काकडे, सकपाळ, लोखंडे साहेब, त्याचबरोबर प्रमोद, अमोल आणि त्याचबरोबर असणारी सर्व मंडळी, आमच्या भगिनी मंडळी, या सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर कार्यक्रमाची आता आपण या ठिकाणी सुरुवात करावी असं मी त्यांना विनंती करतो. तत्पूर्वी
हे काय झालं?
एक लकी ड्रॉ कार्यक्रम आहे, तो लकी ड्रॉचा कार्यक्रम या ठिकाणी आपण या ठिकाणी पहिल्यांदा सकपाळ साहेब,
हम्म. हा. हम्म.
आता आपण हा लकी ड्रॉचा कार्यक्रम घेतोय. या लकी ड्रॉच्या कार्यक्रमाचं मानकरी आहेत, जे मानकरी असतील या लकी ड्रॉचं उद्घाटन किंवा त्यांच्या हस्ते हा लकी ड्रॉ कुणालदादांच्या हस्ते, ठाकरे साहेबांच्या हस्ते, त्या दोघांच्या हस्ते आणि फुले साहेबांच्या हस्ते त्या तिघांनी हा लकी ड्रॉचा काम पार पाडावा असं मी त्यांना विनंती करतो.
नाही, घेते मी तिला. घेते मी तिला, मनाला घेते ना.
सर्वांनी या ठिकाणी आपल्या नावाच्या चिठ्ठ्या दिल्यात का? दिल्या असल्या तरी सर्वांचं स्वागत, राहिले असले तरी त्यांचं स्वागत. आणि आपण या ठिकाणी लकी ड्रॉ बघा, प्रत्येकाच्या असणाऱ्या आजमावणाऱ्या गोष्टीविषयीचं छोटंसं एक आनंदाचं क्षण, त्याला लकी ड्रॉ म्हणतात.
आवाज करू ना.
पहिलंच लकी ड्रॉ मधलं बक्षीस आहे. लकी ड्रॉचं नाव निघालेलं आहे मंदा शेंडगे.
अगं बाई, जा.
आहेत का कोणी मंदा शेंडगे?
हाय हाय.
या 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 ताई, तुमचं स्वागत आहे, या लवकर. लकी ड्रॉचे पहिले मानकरी आजच्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत, धन्यवाद. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया ताईंचं, धन्यवाद.
चालिया. हम्म.
जोरदार टाळ्या वाजवा ताईंच्यासाठी.
क्लॅप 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 करा.
हे बघा ताई, धन्यवाद. आता दुसरा लकी ड्रॉचा आहे. कुणाल दादा तुमच्या हस्ते उद्या लकी ड्रॉ दोन नंबरचा.
धरा, समोर धरा.
दुसरं नाव आहे दुसरं नाव आहे सोनी संसारे. सोनी ससाने या. सोनी ये, लवकर ये, बरोबर ये. तुझं स्वागत आहे.
बरोबर
जोरदार टाळ्या वाजवा सोनीसाठी, जोरदार टाळ्या. या, ठीक आहे.
दिसतच नाही हो हे पुढे आहे.
तिसरं लकी ड्रॉचं या ठिकाणी या ठिकाणी एक आणि दोन लकी ड्रॉ नंबर दोन झाले. दोन लकी माणसं ठरलेले आहेत. पहिल्या आमच्या ताई, दुसऱ्या सोनीताई. या दोघांचे पुन्हा एकदा या ह्या लकी ड्रॉचं हे जे अरेंजमेंट केलेलं आहे बघा, हा दसरा सोहळा साजरा होत असताना या ठिकाणी शो ठेवला होता. त्याचबरोबर वेगवेगळ्या वेशभूषा स्पर्धा ठेवल्या होत्या आणि वेशभूषे स्पर्धेमध्ये ज्याने अतिशय चांगल्या पद्धतीनं वेशभूषा प्रदान करून आल्यानंतर ज्याने अतिशय चांगल्या पद्धतीनं वेशभूषा धारण केली होती अशांना पहिलं बक्षीस एक वॉशिंग मशीन होतं, दुसरं बक्षीस फ्रीज होता आणि तिसरं बक्षीस मला काय माहित नव्हतं तरी पण सांगतो सायकल होती आणि चौथं बक्षीस मोबाईल होता आणि पाचवं बक्षीस ॲक्वागार्ड होता. या सहावं बक्षीस होतं टीव्ही होता. दादांना काय उद्योग नसतो का हो? तुम्हाला वेशभूषा.